नमस्कार, स्वागत आहे Priyanka recipe चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत पत्ताकोबीचे मचुरियन बनवणार आहेत. कोणताही सॉस वापर न वापरता बनवणार आहोत आपण. तर सर्वात आधी पत्ता कोबी बारीक कट करून घे. हे बघा, पत्ता कोबी बारीक कट करून स्वच्छ धुवून घेतली आहे. आता आपण त्यात साहित्य टाकून घेऊ. मैदा, मक्कीचं पीठ, चवीप्रमाणे मीठ पण टाकून घेऊ. कलर पण टाकून घेऊ थोडासा. आता सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. पाणी टाकून व्यवस्थित घट्ट पिठाचा, जसं भजींचं पीठ करतो त्या पद्धतीने पीठ करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, पीठ बनवून तयार आहे. हे थोडं साईडला ठेवून देऊ आपण. इकडे एक चमचा एवढा मैदा घेतला आहे, त्याचा आपण गोल बनवून घेऊ. हे पण आपल्याला साईडला ठेवून घेऊ. इकडे चिंच भिजत ठेवलेली आहे. आपण सॉ कोणत्याही सॉसचा वापर करणार नाही आहे. अद्रक आणि एक टमाटा घेतला आहे, बारीक करून घेऊ आपण. हे बघा, टोमॅटो पण बारीक करून घेतला आहे. आता गॅसवर कढई ठेवून घेते. कढई व्यवस्थित गरम झाली आहे, तेल टाकून घेऊ. तेल गरम करून घेऊ व्यवस्थित. आपलं तेल गरम झालंय, आता मंचुरियन बॉल तळून घेऊ आपण. मस्त कुरकुरीत तळून घ्यायचेत आपल्याला. हे बघा, मस्त कुरकुरीत भाजले गेले, काढून घेते मी आता.
हे बघा, सगळे मंचुरियन तळ तळून तयार आहेत आपले. हे बघा, किती छान कुरकुरीत झाले आहेत. इकडे परत कढई ठेवून घेतली आहे. तेल व्यवस्थित गरम झालं आहे. पत्ताकोबी टाकून घेते. आम्ही कांदा खात नाही म्हणून पत्ताकोबीचाच वापर केला आहे. तुम्ही कांदा खाता तर तुम्ही कांद्याचा वापर करू शकता. थोडंसं चवीप्रमाणे तिखट तुमच्या अंदाजाने घ्यायचं. आता आपण तयार केलेला मैद्याचा घोल तो पण टाकून घेऊ. आता मंचुरियन बॉल तळलेले आपण टाकून घेऊ. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता चिंचेचं पाणी पण टाकून घेते मी. चिंचेचं पाणी पण टाकून घेते. थोडीशी साखर, तुम्ही गुळाचा वापर पण करू शकता, मी साखर टाकली आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊ आपण. हे बघा, तयार आहे. आता गॅस बंद करते, काढून घेते भांड्यात. काढून घेऊ आपण. आता वरतून थोडीशी मस्त पत्ता कोबी टाकून घेते. कोणताच सॉसचा वापर न करता बनवून बघा, तुम्हाला पण खूप आवडणं आवडेल आणि बाहेरचं सुद्धा खायचं विसरून जाल. एवढी छान होते, नक्की बनवून बघा.